आपण शिकणार आहोत मराठी वर्णमाला. मराठी वर्णमाला म्हणजे काय, तर स्वर आणि व्यंजने मिळून जी बनलेली आहे त्याला म्हणतात वर्णमाला. तर ती वर्णमालामध्ये प्रकार आहे स्वर आणि व्यंजने. तर स्वर म्हणजे काय, तर स्वर म्हणजे आपल्या तोंडातून हवा बाहेर येते आणि त्यांचे उच्चार होतात. म्हणजे आपल्या तोंडामध्ये जे अवयव आहे त्या अवयवांचा उपयोग न करता फक्त हवा बाहेर पडते आणि तो स्वर आपल्या मुखातून बाहेर पडतो, त्यांना म्हणतात स्वर. म्हणजे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, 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 ए, ऐ, ओ, औ, अम, आहा. हे जे आहे ते मुखातून फक्त हवा बाहेर पडते म्हणून ते स्वर. आणि व्यंजन म्हणजे काय, तर व्यंजनांचा उच्चार करताना आपण स्वर त्याच्यामध्ये मिसळतो, पण आपल्या मुखामध्ये जे अवयव आहे ते अवयवांचा वापर करून, म्हणजे जीभ जी आहे ती त्या प्रत्येकावर, म्हणजे ओठ, त्याच्यानंतर दात, दाताच्या मागे ती तालू, तालूच्या मागे ती मूर्धा आणि मूर्धाच्या मागे तो कंठ, ह्यांचा वापर करून त्यांचा उच्चार केला जातो. म्हणून त्यांना काय म्हणतात, वेगवेगळी त्यांना नावं दिलेली आहे. म्हणजे आपण जे आहे पहिले जे आहे ते कंठे आहे, म्हणजे कंठातून त्यांचा उच्चार होतो. म्हणजे क, ख, ग, घ आणि घ नाकामध्ये अनुनासिक आहे हा. त्याच्यानंतर तालव्य म्हणजे आपली जीभ जी आहे ती आपण तालूवर, दाताच्या मागे जी तालू आहे तिच्यावर आपटून उच्चार करतो. च, छ, ज, झ, घ हाही नाकात बोलतो, अनुनासिक आहे. मूर्धन्य म्हणजे जीभ आपण आहे ती मूर्धावर, तालूच्या मागे मूर्धा आहे तिच्यावर जीभ आपटतो. ट, ठ, ड, ढ आणि ण. दंत्य म्हणजे जीभ दातावर आपटतो. त, थ, द, ध, न दोन्हीमध्ये फरक आहे. हा न उच्चारताना आपण जीभ आहे ती मूर्धावर आपटतो, हा न उच्चारताना आपण जीभ दातावर आपटतो. त्यानंतर हे औष्ठ्य म्हणजे ओठावर जीभ आपटतो. प, फ, ब, भ, म. खरं तर जिभेचा वापर कमी होतो, दोन ओठ एकमेकांवर हे करून आपण उच्चार करतो. अंतस्थ म्हणजे सर्वात शेवटून हे जे आहेत ह्यांचा उच्चार जो आहे अंतस्थ म्हणजे अंतातून, म्हणजे इथून मागून होतो. म्हणजे सर्व जे अवयवांचा थोडासा ह्यांच्यासाठी उपयोग होतो, प्रत्येक अवयवाचा, म्हणजे मूर्धा, तालू, बघा य, र, ल, व, पण कमी प्रमाणामध्ये. आणि शेवटचे जे उष्म आहेत, उष्म म्हणजे घर्षणाने आपल्या मुखातील जे अवयव आहेत म्हणजे जीभ, मूर्धा, त्यांचं घर्षण होते, म्हणजे गरम हवा बाहेर पडते, म्हणून ह्यांना उष्म व्यंजने म्हणतात. क्ष, श, स, ह, ळ आणि क्ष हे उष्म व्यंजने आहेत. राहिला ज्ञ, त्याचा उच्चार करताना आपण दातावर जीभ आपटतो. आवडल्यास नक्की लाईक.